Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
वंचित बहुजन आघाडी खांदा कॉलनी शहरच्या वतीने जागतिक महिला दिन विविध वेशभूषा करून साजरा करण्यात आला. मंगळवार दिनांक बारा मार्च रोजी वंचित बहुजन आघाडी पक्ष कार्यालयाच्या समोर खांदा कॉलनी शहराध्यक्ष कविताताई वाघमारे यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे विशेष लक्ष वेशभूषा होती. याचे कारण उपस्थित सर्व महिला माता जिजाऊ, माता भीमाई, माता रमाई, माता अहिल्याबाई होळकर, झाशीची राणी इंदिरा गांधी, किरण बेदी, मदर तेरेसा, कल्पना चावला अशा आदर्श मातांच्या वेशभूषामध्ये आल्या होत्या. यावेळी आयोजक कविताताई वाघमारे, डॉक्टर छायाताई, प्रमुख पाहुण्या संपदा चव्हाण आदींसह अनेक महिला उपस्थित होत्या. त्यांना मार्गदर्शन करून भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी पनवेल जिल्हाध्यक्ष डी डी गायकवाड, पनवेल महासचिव संतोष मुजुमले, ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष पुंजाजी तायडे, गुरुजी खांदा कॉलनी महासचिव गंगावणे, शेखर माने, प्रेमबुद्ध गायकवाड आदींचे सहकार्य लाभले.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. अंजलीताई आगे बढ़ो, बाळासाहेब आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा. डी डी गायकवाड आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डी डी गायकवाड आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अ, सर्वप्रथम सर्वांना सविनय जय भीम. वंचित बहुजन आघाडी खांदा कॉलनी शहर शाखा यांच्या वतीने आज आम्ही महिला दिनाचा कार्यक्रम करत आहोत आणि सर्व माझ्या महिला मैत्रिणींनी महिला मैत्रिणींनी वरिष्ठ ज्या महिला आहेत, सावित्री, जिजाई, रमाई, अहिल्याबाई होळकर, सिंधुताई सकपाळ या सगळ्या गेटअपमध्ये आहेत. तर आम्ही सर्व महिलांना दाखवून देणार आहोत की आम्ही त्या महिलांचंही आचरण करतोय आणि अ, इथे वंचित बहुजन आघाडी खांदा कॉलनी शहर शाखेच्या वतीने हा कार्यक्रम आम्ही आज राबवलेला आहे. सर्व महिलांच्या महिला याच्यामध्ये सामील आहेत आणि अ, मी सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आज तसंच आज आजही आम्ही वंचित महिला आघाडीच्या तर्फे या ठिकाणी रायगड अ, खांदा कॉलनीच्या शहरा शहराच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी महिला दिन साजरा करत आहोत आणि अ, महामातांच्या सर्व वेशांच्या मध्ये आज या सगळ्या महिला या ठिकाणी जमा झालेल्या आहेत आणि म्हणून मी या दिनी सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
महिला दिन साजरी करीत आहोत. तर वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने हा महिला दिन साजरा करत आहोत. या महिला दिनाच्या दिवशी या महिला वेगवेगळ्या वेशामध्ये आलेल्या आहेत. कुणी अहिल्याबाई होळकर झालेले, कुणी अं, झाशीची राणी झालेले, अं, कुणी सावित्रीबाई फुले झालेले, तर कुणी अं, वेगवेगळ्या वेशभूषेत आलेले आहेत.
इकडे बघा.
आणि हा अं, महिला दिन अतिशय उत्साहात, आनंदात आम्ही साजरा करत आहोत. तेव्हा या सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy women's day.